गोल गरगरीत, खाताना अजिबात टाळ्याला न चिकटणारे परफेक्ट दाणेदार आणि रवाळ बेसनाचे लाडू. हे लाडू फक्त दिसायला छान नाहीत बरं का, तर चवीलाही अप्रतिम आहेत. लाडू बिघडले तर काय करायचे, बेसन पीठ भाजायची योग्य पद्धत कशी आहे आणि दाणेदार लाडू तयार होण्यासाठी काही खास ट्रिक आहेत, ते सर्व या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण अर्धा किलो बेसन पिठाचे दाणेदार गोल गरगरीत आणि टाळ्याला न चिकटणारे रवाळ असे लाडू तयार करत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये पिठाच्या गाठी राहत नाहीत. आणि वाटीचं प्रमाण जर तुम्ही घेत असाल तर 4 वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ अर्धा किलो आहे, त्यासाठी आपल्याला 400 ग्रॅम पिठी साखर लागते. वाटीच्या प्रमाणामध्ये 3 वाट्या पिठी साखर आहे आणि आपल्याला इथे 200 ग्रॅम तूप लागणार आहे. जर वाटीने घेत असाल तर पाऊण वाटी एवढं तूप आपल्याला इथे लागणार आहे. आणि ही जी तुपाची वाटी आहे याच वाटीने मी इथे बेसन पीठ आणि पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर शक्यतो साखर मिक्सरवर बारीक करून घ्या, विकतची जर आणली तर त्यामध्ये भरपूर गाठी असतात. त्यासाठी आता सर्वात आधी आपण बेसन पीठ भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. त्यावरती सर्वात आधी 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप सगळं आपल्याला एकदम घ्यायचं नाहीये. बेसन पीठ भाजत असताना मध्ये मध्ये आपण तूप घेणार आहोत. आता त्यामध्ये बेसन पीठ घेऊया आणि भाजून घेऊया. तूप आणि बेसन पीठ व्यवस्थित कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बेसन पीठ भाजत असताना लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती बेसन पीठ भाजल्यानं काय होतं तर बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जातं, करपत नाही, खरपूस असं भाजलं जातं. जर तुम्ही मोठ्या फ्लेमवरती बेसन पीठ भाजायला घेतलं तर पीठ करपेल आणि लाडूची चव बदलून जाईल, लाडू चविष्ट असा होणार नाही. त्यासाठी लो फ्लेमवरतीच 5 मिनिट मी हे पीठ भाजून घेतलं. 5 मिनिटांनंतर मी पुन्हा एकदा 2 चमचे तूप यामध्ये ॲड केलेलं आहे. हे तूप पुन्हा एकदा आपण या बेसन पिठात मिक्स करूया. तूप जसं बेसन पिठामध्ये मिक्स होतं तसं तसं या पिठाच्या गाठी व्हायला सुरुवात होते. आपल्याला बेसन पीठ भाजत असताना यातल्या सर्व गाठी मोडत मोडत हे पीठ भाजायचं आहे. जर हे बेसन पीठ भाजत असताना यातल्या पिठाच्या गाठी जर आपण मोडल्या नाहीत तर ते पीठ तसेच कच्चे राहते आणि मग लाडू बांधले की लाडूची चव कडवट लागते. त्यासाठी इथे ही काळजी घ्यायची आहे की पीठ भाजताना व्यवस्थित या सर्व गाठी मोडायच्या आहेत. आता ह्या गाठी मोडायच्या कशा, तर त्यासाठी तुम्ही एक वाटी किंवा अशा प्रकारचं फुलपत्र घ्या आणि ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे या पिठाला कढईमध्ये असंच प्रेस करत राहायचं आहे. गॅस बंद करायचा नाहीये. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे. ही सर्व प्रोसेस जी आहे ती लो फ्लेमवरतीच आपल्याला करायची आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाहीये. सर्व गाठी व्यवस्थित मोडून झाल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चमच्यानेही पीठ भाजत असताना यातल्या सर्व गाठी मोडायच्या आहेत.
सर्व पीठ भाजत असताना यामध्ये भरपूर अशा गाठी तयार होतात. या गाठी मोडत मोडतच हे पीठ आपल्याला व्यवस्थित लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. एक 10 मिनिट भाजून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी फुलपत्राने यातल्या गाठी व्यवस्थित मोडून घेत आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे गाठी मोडून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पीठ कच्चे राहते. आपल्याला पीठ व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक 10 मिनिट लो फ्लेमवरती भाजून झाल्यानंतर हळूहळू आता या पिठाचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता वाटीतलं जे राहिलेलं तूप होतं ते सगळं तूप मी इथे घालत आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ जे आहे ते या तुपामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा तूप घातल्यानंतर 10 मिनिट लो फ्लेमवरती हे पीठ जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट झालेले आहेत. हे पीठ मी इथे भाजत आहे. आपल्याला दाणेदार असे बेसन लाडू बनवायचे आहेत, तर इथे एक खास ट्रिक आहे. या स्टेजला आल्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा या पिठावर द्यायचा आहे. गॅस बंद करायचा नाहीये, गॅसची फ्लेम चालूच आहे आणि लो ठेवलेली आहे. पाण्याचा शिंतोडा दिला की बेसन पीठ जे आहे ते दाणेदार होतं आणि लाडूही छान दाणेदार होतात. एक खास ट्रिक इथे मी तुम्हाला सांगितलेली आणि दाखवलेलीही आहे. तुम्ही हे ट्रिक नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे बेसन पिठाचे जे लाडू आहेत ते दाणेदार होतील आणि खाताना टाळ्याला चिकटणार नाहीत. पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर 2 ते 3 मिनिट मी पुन्हा एकदा लो फ्लेमवरती हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून हे पीठ जे आहे ते एका ताटामध्ये पसरून घ्यायचे आहे. पीठ जास्त गरम असतं त्यामुळे त्यामध्ये लगेच पिठी साखर घालायची गडबड करायची नाही. थोडा वेळ थंड होऊन द्यायचा आहे, पूर्णपणे थंड होऊन द्यायचं नाहीये. थोडंसं गरम असतानाच यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे मी इथे 4 वाटी बेसन पिठासाठी 3 वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि लाडू चवीला अप्रतिम व्हावेत त्यासाठी थोडीशी वेलची पावडरही घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर आणि बेसन पीठ, वेलची पावडर सगळं काही व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हाताच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पहा, सर्व पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे थोडंसं आपण मिश्रण घेऊया आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने असा प्रेस करत हा लाडू तयार करून घेऊया. आता इथे जर समजा तुमचा लाडू वळत नसेल, मिश्रण कोरडं झालं असेल किंवा जास्त थंड झालं असेल तर मग पिठी साखर मिक्स केल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण कढईमध्ये घ्या आणि लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट गरम करून घ्या, म्हणजे लाडू छान वळला जाईल, लाडू बिघडणार नाहीत. आता लाडू तयार करून झाला की हातामध्ये असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे त्याला छान चकाकीही येते. हे पहा किती सुंदर दाणेदार मस्त असा अप्रतिम बेसनचा लाडू आपला तयार झालेला आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचे मी लाडू तयार करून घेत आहे.
हे पहा, सर्व लाडू तयार करून झाले आहेत. अर्धा किलो पिठाच्या प्रमाणामध्ये इथे आपले कमीत कमी 20 ते 22 असे मीडियम साईजचे बेसन पिठाचे लाडू तयार होतात. अगदी दाणेदार परफेक्ट असं टेक्स्चर या लाडूला आलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुमचे बेसन पिठाचे लाडू कधी बिघडणार नाहीत आणि व्यवस्थित होतील, चवीलाही अप्रतिम होतील. टाळ्याला न चिकटणारे दाणेदार बेसन पिठाचे लाडू तुमचे नक्की तयार होतील. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक कमेंट करा. Flavors&Spice या चॅनेलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज तुम्ही लगेच बघू शकाल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.